मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती झोपलेलीच असते. तर आई तिला उठवत असतात. तेव्हा अरुंधती सांगते, आशुतोष सरांचा मेसेज आला होता, त्यांनी 11-12 वाजता बोलवलं आहे, मला जरा वेळ झोपू देत. तेवढ्यात यश तिथे येतो व मुद्दाम अरुंधतीला उठवण्याचा प्रयत्न करत तिला त्रास देत असतो. तर अरुंधती यशला बोलते, तो निहार लहान असूनसुद्धा तुझ्यापेक्षा चांगलं वागतो. त्यानंतर अरुंधती उठते व यशसाठी चहा बनवते. तेव्हा यश मी तुझे कपडे घेऊन आल्याचं सांगतो व आजीला पोहे बनवण्यासाठी सांगतो. तेव्हा अरुंधती यशला आप्पा व आई कसे आहेत असं विचारते. तेवढ्यात विशाखा आणि केदार तिथे येतात व बस झालं आता तिकडचा विचार करणं असं अरुंधतीला सांगतात. तर दोघांना पाहून अरुंधती खुश होते. विद्याताईंना नमस्कार करत विशाखा लगेच अरुंधतीला मिठी मारत रडत असते. तर अरुंधती तिला शांत करत खाली बसवते. तेव्हा विशाखा, मला खूप गिल्टी वाटत आहे, दादाचं सोड परंतु आईसुद्धा असं वागली, तिने आत्तापर्यंत तुला ताब्यात ठेवलं, या बाबतीत तरी मी दादाची बाजू घेऊ शकत नाही. आणि आईने तर डोळ्यांवर पट्टी बांधली आहे. तेव्हा केदार पुत्रप्रेम भल्या भल्यांना सोडवत नाही असा डायलॉग देतो. तर अरुंधती विशाखाला शांत राहण्यासाठी सांगते. तेव्हा केदार बोलतो, अनिरुद्धला मारण्यासाठी काल माझे हात शिवशिवत होते, आप्पा होते म्हणून मी शांत राहिलो. तुला मी कितीदा सांगितलं त्या माणसाचं अजिबात ऐकून घेऊ नकोस. तू इतकी वर्ष ऐकून घेतलंस ना म्हणून त्याची एवढी हिंमत वाढली. आम्ही दोघांनी आता ठरवलं आहे की त्या घरात पाऊलही ठेवायचा नाही. तेव्हा ते ऐकून अरुंधतीला मोठा धक्काच बसतो. तेव्हा ती केदारला सांगते, असं करू नका. तर केदार सांगतो, असं केल्याशिवाय त्यांनाही कळणार नाही की आपण कुठे चुकत आहोत ते. तर अरुंधती त्यांच्या वागण्याची शिक्षा आप्पांना का द्यायची असा प्रश्न करते. त्यावर केदार बोलतो, आप्पांना आम्ही सांगितलं आहे, तुम्हाला वाटेल तेव्हा आम्हाला भेटायला या. अनिरुद्धचं आणि माझं इक्वेशन कधीच चांगलं नव्हतं आणि आता आईसोबत मला नॉर्मल बोलता येणार नाही. माझ्या चेहऱ्यावर सतत त्यांना त्यांच्याविषयी तिरस्कार दिसेल, त्यापेक्षा त्या घरी न गेलेलं बरं असं केदार सांगतो. तेव्हा विशाखा बोलते, मी पण त्या घरी अजिबात जाणार नाही, कारण आई दुसऱ्यांचं काही ऐकून घेण्याच्या पलीकडे गेली आहे. असं केल्याशिवाय तिलाही कळणार नाही आपण कुठे चुकत आहोत ते. तेव्हा अरुंधती विशाखाला शांत करत पिण्यासाठी पाणी देते. तर तेव्हा केदार अरुंधतीला बोलतो, तू आमच्या घरी राहायला चल, कारण नीट विचार कर, जॉबसाठी तुला इकडून तिकडे प्रवास करणं अवघड जाईल. तर विशाखा सांगते, आम्ही दोघे जॉब करतो, तूही जॉब करते, आमच्या घरात आपण 5 जण एकदम आरामात राहू, मीनूही खूपच खुश होईल. तर यश विचार करायला काही हरकत नाही असं अरुंधतीला सांगतो. त्यावर अरुंधती माझा विचार जरा वेगळाच आहे असं बोलते.
तेव्हा केदार तिला शांत करत विद्याताईंना मी तुमच्या मुलीला आमच्या घरी घेऊन गेलेलं तुम्हाला चालणार आहे का असं विचारतो. त्यावर विद्याताई मी कालच तिला सांगितलं, तुला जे योग्य वाटेल तेच कर असं बोलतात. तेव्हा अरुंधती तुमचं घर माझ्यासाठीच आहे ते मला माहिती आहे, परंतु आता मला एकटी राहायचं आहे. पुढची 25-30 वर्ष मी दुसऱ्यांच्या घरी कशी राहू? प्लीज मला समजून घ्या. ही आजची नाही तर कायमची गोष्ट आहे. गैरसमज करून घेऊ नका, परंतु आता मला स्वतंत्र राहायचं आहे. त्यावर केदार आणि यश अरुंधतीला सांगतात, हे इतकं सोपं नाही व आत्तापर्यंत कधीच तू एकटी राहिलेली नाही. तेव्हा अरुंधती बोलते, ते एकटं राहिल्याशिवाय कसं समजेल? तुम्ही मला घर शोधायला मदत करा, मला स्वतंत्र राहू द्या. कारण आता मला पहिलं पाऊल उचलावं लागणार आहे. म्हातारपणी सर्व काही कठीण होणार, परंतु आता मला हा निर्णय घेऊ द्यात. तेव्हा केदार काही ऐकत नाही. तर अरुंधती बोलते, हवं तर तुमच्या घराशेजारीच माझ्यासाठी एखादं घर शोधा, मग तर झालं. त्यावर विशाखा होकार देते. त्यानंतर केदार अरुंधतीला गाणं कसं झालं, तुझा एक्सपिरियन्स कसा होता असं विचारतो. त्यावर अरुंधती आनंदाने खूप छान अनुभव होता, मी रेकॉर्डिंगसाठी त्यांचा फार वेळ घेतला नाही म्हणून सांगते. तर केदार पण खुश होतो. त्यानंतर अरुंधती सर्वांसाठी पोहे बनवायला जाते. तर दुसरीकडे आप्पा स्वतः चहा बनवत असतात. तेवढ्यात कांचन तिथे येते व आप्पांना तुम्ही का चहा करत आहात असे बोलून अनघाला आवाज देते. परंतु अनघा घरात नसते. तर कांचन आप्पांना मी चहा बनवते म्हणून सांगते, परंतु आप्पा नकार देतात. तेव्हा कांचन मी एवढं काय केलं आहे, मी अरुंधतीला बोलले म्हणून तुम्ही गप्प आहात का असे अनेक प्रश्न करते. आप्पा मात्र गप्पच असतात. तेव्हा कांचन वैतागत सांगते, मी अरुंधतीच्या नेहमीच पाठीशी उभी राहिले, तिच्यासाठी माझ्या मुलाला घराबाहेर काढत होते. अरुंधतीने घर सोडून जाऊ नये म्हणून मी खूप प्रयत्न केले, परंतु आज तिने जे काही केलं ना त्यामुळे मी तोंडावर पडले. एका परक्या पुरुषासाठी ती तुम्हाला आणि मला सोडून गेली. घर आहे, वाद होतच असतात. परंतु तो गुंता न सोडवता घर सोडून जायचं असतं का? एरवी तर डोक्यावर बर्फ ठेवायची, परंतु काल तर कारण मिळाल्यासारखी तनातना घरातून निघून गेली. मी तुम्हाला सांगते, आशुतोष केळकर आणि अरुंधतीचं वागणं मला अजिबात पटलेलं नाही. तो माणूस भेटला आणि अरुंधती बदलली. त्यावर आप्पा सांगतात, खरं आहे तुझं. आशुतोष केळकर अरुंधतीला अगोदरच भेटला असता तर बरं झालं असतं. आशुतोष केळकर सारखा माणूस अरुंधतीसाठी योग्य आहे, अनिरुद्ध सारखा नाही. असं बोलून आप्पा निघून जातात. तेवढ्यात संजना तिथे येते. तर इकडे अरुंधती ऑफिसला जाण्यासाठी निघते, तर विद्याताई तिला डब्बा देतात. यश अरुंधतीला सोडवायला जाण्यासाठी निघतो.
तेव्हा विद्याताई अरुंधतीला इथून जाण्याची जास्त घाई करू नकोस असं बोलतात. तर अरुंधती एकदा म्युझिक स्कूल सुरू झाल्यानंतर मला या कामासाठी वेळ मिळणार नाही, त्यामुळे आत्ताच करून घेऊ देत असं बोलते व विद्याताईंना नमस्कार करते. तर दुसरीकडे संजना कांचनचे कान भरवत तिला सांगते की आपल्या या घराला आशुतोष आणि अरुंधतीपासून आपल्याला वाचवायला हवं. तेव्हा ते ऐकून कांचन संजनाला तू हे काय बोलतेस, ते काय वाळवी आहेत का असा प्रश्न करून संजनावरच भडकते. तेव्हा संजना सांगते, आप्पा अरुंधतीला आपली मुलगी मानतात. त्यांनी घराचा अर्धा हिस्सा अरुंधतीला दिला आहे. आता अरुंधती आशुतोषकडे काम करते आणि तो आशुतोष कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये आहे. तेव्हा कांचन ते काय बुलडोझर घेऊन लगेच आपलं घर पाडणार आहेत का असं विचारते. त्यावर संजना पाडूही शकतात, कारण ऑलरेडी आपल्या कॉलनीतील अनेक लोकांनी त्यांना न्यू कन्स्ट्रक्शनसाठी आपली घरं विकलेली आहेत. त्यांना इथे न्यू कॉम्प्लेक्स उभं करायचं आहे. आपलं हे घर ही एकमेव अडचण त्यासाठी आहे. आशुतोष अरुंधतीला हे घर विकण्यासाठी पटवू शकतो. आपल्यासारख्या लोकांना लीगल गोष्टींमध्ये अडकवणं या लोकांसाठी अवघड नाही. आणि आशुतोष आपलं हे घर घशात घालण्याचा प्रयत्न करेल, कारण हे त्याच्या मैत्रिणीचं घर आहे आणि मैत्रीण त्याच्या नादाला लागली आहे. आशुतोष म्हणेल तेच ती करेल. ते ऐकून कांचन खूप घाबरते. तेव्हा संजना हे सर्व खूप डेंजरस आहे. अरुंधती आता गप्प बसणार नाही, काहीही करू शकते. आशुतोषच्या मदतीने तिने आपल्याला या घरातून बेदखल केलं तर आपल्याला रस्त्यावर राहण्याची वेळ येईल असं बोलते व लगेच तिथून निघून जाते. तर कांचन खूपच घाबरते. इकडे अरुंधती ऑफिसमध्ये येते. आशुतोष तिची विचारपूस करतो व कंपनी पॉलिसीप्रमाणे तुला येण्या जाण्यासाठी ऑफिसची गाडी मिळू शकते असं बोलतो. तर अरुंधती नकार देत एकटीसाठी कशाला एवढा खर्च करायचा, मी ट्रेनने प्रवास करेल म्हणून सांगते. तर तेव्हा आशुतोष पुढचा एक महिना आपल्यासाठी खूप धावपळीचा असणार आहे म्हणून सांगतो व संजना नितीनला फोन करून आतमध्ये बोलावतो. तर तेव्हा अरुंधती ऑफिसच्या जवळपास घर घेण्याचा निर्णय आशुतोषला सांगते. तर तेव्हा आशुतोष तू एकटी राहणार असशील तर कंपनीच्या फार्महाऊसवर राहा असं अरुंधतीला बोलतो. पुढच्या भागामध्ये संजनाला समजतं की अरुंधती बंगल्यामध्ये राहणार आहे. इकडे अनघा अभिचा माज उतरवत त्याला बोलते, तुझ्याशी लग्न करण्याचा पश्चाताप होईल असं वागू नको. तर त्याला मोठा धक्का बसतो. पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.